राज्यातील दोनशे पंच्याण्णव बीएड कॉलेजची मान्यता रद्द झालेली आहे. कामगिरी मूल्यांकन अहवाल सादर न केल्यानं एनसीटीईनं हा दणका दिलाय. बीएडच्या प्रवेश प्रक्रियेला त्यामुळे मोठा फटका बसणार आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेनं मूल्यांकन अहवाल सादर न करणाऱ्या राज्यातील दोनशे पंच्याण्णव बीएड कॉलेजची मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यानुसार चा-, चालू शैक्षणिक वर्षापासून या कॉलेजांना विद्यार्थ्यांना प्रवेश देता येणार नाहीये. यंदाच्या बीएडच्या प्रवेश प्रक्रियेवर याचा मोठा परिणाम होणार असल्याची भीती व्यक्त केली जाते. देशभरातील बीएड कॉलेजांची दुर्दशा उघडकीस आल्यानंतर एनसीटीईनं ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सर्वसाधारण सभेमध्ये कॉलेजचं मूल्यांकन करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार सर्व मान्यताप्राप्त शिक्षक शिक्षण संस्थांना दोन हजार एकवीस बावीस आणि दोन हजार बावीस तेवीसच्या शैक्षणिक वर्षांसाठी परिषदेच्या पोर्टलवर ऑनलाईन कामगिरी मूल्यांकन अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले. महाराष्ट्रातील दोनशे पंच्याण्णव विद्यालयांनी महाविद्यालयांनी मूल्यांकन अहवाल सादर न केल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.